नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भुतांच्या जगात. इतर यूट्यूब चॅनेलसाठी सूचना. आपल्या भुतांच्या जगात या चॅनेलवर प्रकाशित होणाऱ्या सत्य अनुभवांचे कॉपीराईट चॅनेलकडे असून कोणत्याही हिंदी अथवा मराठी चॅनलने विना परवानगी येथील सत्य अनुभव त्यांच्या चॅनेलवर प्रकाशित करू नये. आज आपण जो अनुभव ऐकणार आहोत तो आपल्याला अण्णा चोगले यांनी पाठवलेला असून सदरील अनुभव घाटामधून जात असताना आलेला आहे. नमस्कार, मी अण्णा चोगले, श्री नित्यानंद स्वामींच्या मठातील एक सेवक, स्वामीजींचा चाहता कमी सहकारी. आजवर आपण नित्यानंद महाराजांविषयी अनेक अनुभव ऐकले असतील, कारण महाराजांसोबत राहताना, त्यांच्यासोबत काम करताना आलेले थरारक भयावह अनुभव मला शक्य होतील तसे मी पाठवतो. कारण मागच्या जन्माचं कोणतं पुण्य माहीत नाही, मात्र स्वामीजींमुळे मला एक ओळख प्राप्त झाली आहे. दिवस रात्र एका दैवी शक्तीसोबत वावर असल्याचा जाणवतो. ती दैवी शक्ती म्हणजे परम आदरणीय स्वामी नित्यानंद महाराज. भारदस्त अंगकाठी, अगदी पंचवीशीतल्या पैलवानाला लाजवेल एवढी काटक, गोरापान वर्ण, बारीक केस, भारदस्त कपाळ, मधोमध अष्टगंध आणि अबीरबुक्क्याचा टिळा, रेखीव भुवया, निळसर डोळे, लांबसडक नाक, विरळ कापलेली दाढी मिशी आणि अंगात कायम शुभ्र वस्त्र परिधान केलेले, पायात कोल्हापुरी वहाणा आणि हो, आसपास कायम एका तेजाचा वावर नित्याचाच. स्वामीजींना पाहिल्यावर माथा झुकवणार नाही अशी व्यक्ती दुर्मिळच. बोलायला तिखट, कारण कुणाकडून वर्गणी किंवा दानाची अपेक्षा नाही. साधारण 40च्या आसपास. पण मी हे जबाबदारीने नमूद करतोय, मी मठात आलो तेव्हा 15 वर्षाचा असेन. आज माझं वय 31 आहे. मात्र स्वामीजींच्या चर्येत काहीच फरक नाही. साधारण केसाची एखादी बट पांढरी असावी. काळप्रवाहाला भेदून ते अगदी ठाम उभे आहेत. मागे काही वैज्ञानिक दावे प्रतिदावे केले, मात्र अंतिमतः काहींनी हात टेकवले तर काहींनी माथा.
असो, याच्या पुढेही मी स्वामीजींचे निरनिराळे अनुभव आपल्याबरोबर शेअर करेलच. या सत्यकथांना आपला असाच उदंड प्रतिसाद राहो ही दत्तगुरुचरणी प्रार्थना. सकाळच्या उन्हात पाळण्यात पेपर वाचत स्वामी बसले होते. मी गरम दुधाचा कप घेऊन समोर गेलो. माझ्या येण्याने माझी सावली पेपरवर पडली असावी. स्वामींनी मान वर केली. अरे, आज उशीर झाला उठायला, तब्येत बरी नाही का, असं विचारलं. मी होकारार्थी मान हलवली आणि म्हणालो, काल दर्शनाला आलेल्या भाविकांची मध्येच गाडी बंद पडली, त्यामुळे त्यांची शेजारच्या गावात सोय करून दिली, म्हणून उठायला थोडा उशीर झाला. त्यावर गंभीर मुद्रा करत स्वामीजी म्हणाले, या रस्त्याची शुद्धी एकदा केलीच पाहिजे. अपघात वाढलेत या घाटावरून. मी फक्त हो म्हणालो. दूध संपवून त्यांनी पेपर खाली ठेवला आणि माझ्याकडे पाहिलं. अण्णा, महाकुंभ सुरू झालाय, आपल्यालाही जायचंय तिकडे. एक काम करू, आज रात्री निघू, म्हणजे उद्या सायंकाळच्या मुहूर्तावर आपलं पोहोचणं होईल. मला वास्तविक आनंद झाला, कारण कुंभमेळ्याची माहिती ऐकून उत्सुकता चांगलीच ताणली होती माझी. एक वार बोलणं संपवून त्यांनी माझ्याकडे पाहिलं. कदाचित चेहऱ्यावरचे भाव टिपले असावेत. काय झालं, काही विचारायचं आहे का, असं म्हणताच मलाही तेच हवं होतं. म्हणून मी, स्वामीजी, कुंभमेळा का भरतो आणि यावेळी उसळलेली गर्दी पाहता खरंच शास्त्रीय महत्त्व आहे का त्याला, असं विचारलं. त्यावर स्मितहास्य देत स्वामीजींनी सांगितलं, तुला समुद्र मंथनाची कथा माहिती आहे का? मंथन झाल्यावर विषाचा कलश महादेवाने प्राशन केला. मात्र अमृत कलशासाठी देव आणि दैत्य यांच्यामध्ये युद्ध झालं. हेच युद्ध सुरू असताना भगवान विष्णूंनी अमृत कलश घेऊन प्रस्थान केलं. त्यावेळी त्या कलशातील 4 थेंब पृथ्वीवर पडले. प्रयागराज, उज्जैन, हरिद्वार आणि नाशिक. आजही ग्रहांची विशिष्ट दिशा झाल्यावर तिथे अमृतप्राप्ती होते. म्हणूनच कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. प्रत्येक ठिकाणी दर 3 वर्षाने कुंभ आयोजित होतो, तर प्रत्येक 6 वर्षाने अर्धकुंभ.
मात्र महाकुंभ फक्त 12 वर्षातून एकदाच योजिला जातो आणि यावेळी या महाकुंभाचं एक आवर्तन पूर्ण झालंय, म्हणजे तब्बल 144 वर्षांनी हा कुंभ आलाय. त्यामुळे याचं महत्त्व अगणित आहे. चला, तुम्ही तयारीला लागा. ड्रायव्हरला गाडी नीट तपासून पाहायला सांगा आणि गरम कपडे सोबत घ्या, थंडी जास्त आहे. मी होकारार्थी मान डोलवत रिकामा कप घेऊन निघालो. कुंभमेळ्याची विस्तृत माहिती ऐकून धन्य झालो का आपला जन्म भारतात झालाय, जिथे विज्ञानासोबत अध्यात्माची कास धरली जाते. साधारण 4 वाजेपर्यंत सगळं मठातलं काम आवरून मी आरामाला निघालो. सायंकाळी 7च्या सुमारास अंगणात आलो. ड्रायव्हरने बॅगा गाडीत ठेवल्या, मात्र स्वामीजी मठात नव्हते. थोडीफार विचारपूस करताच कळालं, कालच्या भाविकांना स्वामीजी भेटायला गेलेत. स्वामीजी आल्यावर गाडीत बसले आणि आम्ही दत्तगुरूंचं नामस्मरण करत रवाना झालो. तासाभरात आम्ही घाट चढायला लागलो. थंडीचे दिवस असल्याने काळरात्र चोहीकडे पसरली होती. ड्रायव्हर सोडून स्वामीजी आणि मी झोपेच्या अधीन झालो. तोच कचकन ब्रेक लागला. तोंडावर पडता पडता राहिलो. घड्याळात पाहिलं तर रात्रीचे 11 वाजले होते आणि अजूनही आम्ही घाटातच होतो. गाडी घाट उतरून एव्हाना हायवेला लागायला पाहिजे होती. स्वामींनी तसं विचारलंही, मात्र ड्रायव्हरचं बोलणं ऐकून सरसरून अंगावर काटा आला. ड्रायव्हरने सांगितलं, स्वामीजी, आपण जवळपास तासाभरापासून एकाच रस्त्यावर फिरतोय. तोच तो रस्ता परत येतोय. समोरचं झाड मला 9 वाजल्यापासून दिसतंय, मात्र काही केल्या तिथपर्यंत पोहोचत नाही. त्यावर स्वामीजींची मुद्रा गंभीर झाली. ताठपणा आणत त्यांनी ड्रायव्हरच्या बाजूची सीट पकडली. स्वामी उतरले तेव्हाच गाडीचं मागचं दार अजून उघडंच होतं. तोच काही काळ्या सावल्या आजूबाजूने फिरतायत की काय असं जाणवलं. मी स्वामींना तसं सांगण्याचा प्रयत्न करू लागलो, पण हातानेच त्यांनी मला इशारा केला, अण्णा ते दार लाव, आपण अडकलोय, पुरते फसलोय एका अशा मोहचक्रात जे तोडणं दुरापास्त. तोच गाडी सुरू झाली आणि भरधाव वेगात निघाली. ड्रायव्हर जोरात ओरडला, कारण स्टेअरिंग जणू त्याच्या ताब्यातच नव्हतं. क्षणार्धात स्वामींना कळालं. दाराशी अडकवलेल्या शबनममध्ये हात घालून त्यांनी अभिमंत्रित केलेलं पाणी गाडीत शिंपडलं. तोच जोराचा धक्का बसला आणि गाडी जागेवर उभी राहिली. गाडी नियंत्रणात नव्हती. मी काचेतून बाहेर डोकावू लागलो तर समोर एक दिवा चमकत होता. स्वामीजी जोरात ओरडले, अण्णा, गाडीतून खाली उतर. तसा मी भानावर आलो. स्वामी आणि ड्रायव्हर दोघेही गाडीतून खाली उतरून रस्त्यावर उभे होते. तोच गाडी पुन्हा सुरू झाली. मी दार उघडले, मात्र गाडी भरधाव निघणार तोच स्वामींनी मला हाताला धरून खाली ओढलं. मी रस्त्यावर पडलो आणि गाडी विना ड्रायव्हर अगदी जवळून निघाली. काळ्याकुट्ट रस्त्यावर आता आम्ही तिघेच. उजव्या हाताला भला मोठा डोंगराचा उतार तर डाव्या बाजूला खोल दरी. गाडीच्या लाईट तेवढ्या दिसल्या आणि सेकंदभराच्या आत गाडी दरीत कोसळली. तिचा तो आवाज कानाला चिरून गेला. कल्पना शक्तीच्या पलीकडे होतं सगळं. आम्ही निरर्थक नजरेने स्वामींकडे पाहिलं. त्यावर ते हसत म्हणाले, अरे जीव वाचला ते पहा, गाडी काय आज ना उद्या पुन्हा येईल. चला, दत्तगुरू वाट दाखवतील पुढची. बोलता बोलता त्यांनी पाय उचलला. आम्ही स्वामींच्या पाठी निघालो. थोड्या अंतरावर आम्हाला एका हॉटेलचा दिवा चमकताना दिसला. ड्रायव्हरने स्वामीजींना ते दाखवलं. भीतीने आणि थंडीने अंग मोडून आलं होतं. त्यामुळे आम्ही स्वामींना विनंती केली, आपण एकदा त्या हॉटेलवाल्याला विचारू पुढचा रस्ता. त्यावर ते काहीच न बोलता पुढे चालू लागले. पण आम्ही मात्र हॉटेलजवळ पोहोचताच थांबलो. तसं त्यांनी स्मितहास्य करत आम्हाला परवानगी दिली. हॉटेल तसं जुनंच. कपड्याचा मंडप टाकलेला, त्याखाली दोन उंचीचे बाकडे आणि पाठीमागे एक म्हातारी चुलीवर चहाचं आधण मांडून जाळ घालत बसलेली. तिचा चेहरा दिसत नव्हता. हां, मात्र आम्ही आलेलं तिला जाणवलं असावं. तिने फुंकर थांबवली. एकंदरीत तिथलं वातावरण थंड होतं. मात्र हॉटेलवाली ती आजी गुडघ्यावर साडी ताणून बसली होती.
तिची फुंकर थांबलेली पाहत आम्ही 2 चहा सांगितले. स्वामीजी मात्र रस्त्यावरच थांबले होते. आम्ही बाकावर बसून चहा घेतला आणि बोलू लागलो. आजीला विचारलं, आजी आम्हाला हायवेला जायचंय, कसं जाता येईल? त्यावर ती काही वेळ काहीच बोलली नाही. मात्र जराशा घोगऱ्या आवाजात तिने सांगितलं, कुठल्या बी रस्त्याने जावा, तुम्ही जाल एकाच ठिकाणी. असं म्हणत पुन्हा डोकं चुलीत घालून ती फुंकर मारू लागली. तिची बोलायची इच्छा नाही हे पाहून आम्ही काढता पाय घेतला. चुलीजवळ 10ची नोट ठेवून आम्ही वाटेला लागलो. थोडं विचित्र वाटलं पण दुर्लक्ष केलं. ड्रायव्हर आणि मी समोर चालत होतो तर स्वामीजी पाठीमागे येत होते. त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच भीतीदायक चमक दिसत होती. रस्त्याने चालताना वेग थोडा मंदावला होता. पाहता पाहता आम्ही घाट उतरून हायवेला लागलो. एका धाब्यासमोर बऱ्याच गाड्या उभ्या दिसल्या. रात्रीचा 1 वाजला असेल. स्वामीजींनी रस्ता क्रॉस करून तिथे जाऊन विचारपूस केली. तोपर्यंत आम्हीही स्वामीजींच्या जवळ पोहोचलो. तशी स्वामींनी त्यांच्याजवळची एक पाण्याची बाटली आम्हाला दिली. एवढं चालून थंडीतही अंगाला घाम आला होता, त्यामुळे काहीही विचार न करता आम्ही पाणी प्यायलो. पाणी पिताना काही वाटलं नाही, मात्र काही वेळातच पोटात एकदम उचंबळून आलं आणि जोराची उलटी यावी असं जाणवलं. मी बाजूला तोंड केलं तशी अंधारात शरीरातील सगळी घाण बाहेर पडली. तेच ड्रायव्हरसोबतही झालं. स्वामीजी मात्र दूर उभे राहून हा सगळा तमाशा पाहत होते. उलटी एवढ्या जोरात आली का प्राणपणाने आम्ही सगळी ऊर्जा एकवटून ती केली. स्वामींनी दिलेल्या पाण्याने तोंड धुतलं तसा अशक्तपणा जाणवला. दोघेही पोटाला हात लावून खालीच बसलो. आमच्यात संभाषण सुरू होतं. अण्णा, त्या घाटातलं लागलं बहुतेक आपल्या मागे, खूप पोट दुखतंय. त्यावर मीही हो म्हणालो, कारण कळच एवढी जोराची आली होती. आमचं उरकलंय हे पाहून स्वामीजी जवळ आले आणि शबनममधून एक लिंबू काढून आमच्या अंगावरून ओवाळून फेकलं. तसे आश्चर्याने मी पाहिलं.
त्यावर स्वामी म्हणाले, 5च मिनिटात गाडी येईल, आपण नंतर बोलूया. थोडा वेळ आम्ही तिथेच बसलो. त्यानंतर एक बस आली. त्यातही मोजकेच प्रवासी. आम्ही शहानिशा करून आत चढलो आणि आत जाऊन बसलो. गाडी सुरू झाली तशी हायवेवरून एक नजर घाटात गेलीच. एका अस्पष्ट धुराची किनार वर आकाशात जात होती. कारण जेवढ्या वेगात गाडी खाली कोसळली होती त्यावरून तिचा भडका उडाला असेल हे नक्की. मी ते सगळं पाहून स्वामींना दाखवलं. त्यावर स्वामीजी प्रचंड नाराजीच्या स्वरात म्हणाले, आपण घाटावर 2 तास घालवले, तुला असं वाटतंय का आपल्या गाडीचा स्फोट एवढ्या वेळाने झाला असेल? अरे अण्णा, आपली गाडी आणि सामान केव्हाच जळून खाक झालं असेल. इथं अजून कोणीतरी अडकलंय. स्वामींचा तो तर्क पटला, पण सगळ्या डोक्यात गोंधळ होता म्हणून मी प्रश्नांची सरबत्ती लावली. मग मात्र स्वामींनी सगळा प्रकार सांगितला. ज्यावेळी मी आणि तू आपण दोघेही निद्रा अवस्थेत होतो तेव्हा कदाचित आपला ड्रायव्हर रस्त्यावरच्या कशाला तरी भुलला असेल, त्यामुळं आपण त्या जाळ्यात गुंतत गेलो. अण्णा, या पृथ्वीवर जसे देवाचे मंदिर आहे तसंच काळ्या शक्तीचा वावर असणारं ठिकाण देखील आहे आणि ते आपल्याला भुलवण्यासाठी अनेक युक्त्या वापरत असतं. कधी कधी रात्रीच्या प्रवासात जाताना अचानक मनमोहक रातराणी, प्राजक्ता, सायली अशा फुलांचा सुगंध येतो किंवा कुठेही जवळपास हॉटेल नसताना तळलेल्या पदार्थांचा वास येतो आणि त्या वासाला माणूस एकदा भुलला का संपलं सारं. त्यामुळे कधीही रात्रीच्या प्रवासात असा वास आला, काही जाणवलं तरी त्याची वाच्यता कोणाजवळ करायची नाही, कारण काळ्या शक्ती याचीच वाट पाहत असतात. रात्रीच्या वेळी त्या आपल्या सावजाच्या शिकारीत निघतात. ड्रायव्हरला बसलेला चकवा, गाडीवरचं सुटलेलं नियंत्रण यामुळेच घडतं सारं. आपण दोन्हीही बचावलो असं जेव्हा त्यांना वाटलं तेव्हा ते अचानक हॉटेल उभं राहिलं. वास्तविक मला तिथे कुठलंही हॉटेल दिसत नव्हतं, पण तुम्ही तिथे जाऊन चहा देखील प्यायलात.
तो एका मोहिनी चक्राचा प्रकार होता. तिथून सही सलामत सुटायचं असेल तर संयम बाळगावा लागतो. म्हणूनच हळूहळू आपण चालत राहिलो आणि पायउतार झालो. जेव्हा तुम्ही घाटाबाहेर आलात त्यावेळी तुमच्यावरचा असर सुरू झाला. म्हणून मी अभिमंत्रित केलेलं पाणी देऊन तुमच्या आतलं ते द्रव्य बाहेर काढलं आणि म्हणूनच तुम्हाला उलटीत तो सगळा प्रकार दिसला. कारण अशा जागी आपली शक्ती वापरणं म्हणजे जीवाशी खेळणं. म्हणूनच जेव्हा तुम्हाला ते हॉटेल दिसलं, तुम्ही चहा प्यायला बसलात, तेव्हा तुमचा तो मोहिनी चक्राचा प्रकार मला तोडता आला नाही. कारण अशा जागेत कुठलीच पवित्र वस्तू बाहेर काढता येत नाही. स्वामी सोबत होते म्हणून घाटातल्या त्या भयानक प्रकारातून आमची मुक्तता झाली. नाहीतर काय माहीत गाडीतून खाली उतरणंही शक्य झालं नसतं. अशा प्रकारे दत्तगुरूंच्या आशीर्वादाने आणि स्वामींच्या कृपेने आम्ही सुखरूप कुंभमेळ्यात पोहोचलो. मंडळींनो, आपला आजचा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू. नवा सत्य अनुभव, नवा थरार.